कसा चालवतोय. तर मित्रांनो, आता मी जातोय असगोली वर्षेवाडीच्या कारखान्यात. आमचा बाप्पा या ठिकाणी आहे मागे. तो तुम्हाला दाखवणार नाही मुद्दामून. जर बघायचं असेल तर 27 तारखेला गणपती बाप्पा विराजमान होईल, त्या दिवशी दर्शनाला या.
तुझा नंबर आहे त्यांचा?
हा मित्रांनो, बाप्पा बघा, याच्यात सुद्धा आहे ना तुम्हाला साम्यता बघायला मिळणार नाही. आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, वाट किती पाहू रे गणा तू धावत ये लवकरी. हे गणा आतुरली धरती आज सारी. Ganpati Bappa morya. मित्रांनो, खरोखर आता आहे ना आतुरता शिगेला पोचले. तर आज मी जातोय पालपीणमध्ये. आमच्या मोठ्या घरातला म्हणजे आमच्या साखरकरांचा जो मोरया आहे ना तो पालपीणमध्ये आम्ही पेंटिंगला वगैरे देतो. तर त्या ठिकाणी थोडीशी कितपत गणपती वगैरे तयार झाले हे आपण दाखवणार आहोत. मुळात गणपती आपण दाखवणार नाही आहोत, मी फक्त स्वतः बघायला चाललो आहे, कारण मला आतुरता लागली आता म्हणून मी बघायला चाललो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गणपती आमचा का नाही दाखवणार आहोत, तर तो तुम्हाला बघायचा असेल ना तर तुम्हाला दर्शनाला माझ्या घरी यावं लागेल. तर नक्कीच बाकीचे गणपती आहेत ना ते आपण कार्यशाळेतले दाखवू. त्याच्या व्यतिरिक्त लाईफस्टाईल ब्लॉग असणार आहे, त्याच्यामुळे मग कुठे जाऊ ते थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त आपण 2-3 कार्यशाळांना भेट देणार आहोत, सो ते दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेता आहे ना, डायरेक्ट आता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, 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 वाट किती पाहू रे गणा धावत ये लवकरी, वाट किती पाहू रे गणा धावत ये लवकरी.
पाऊस आला तरी तू नाही आला, पाऊस आला तरी तू नाही आला, आस माझ्या लागली जीवा मोरया, आस माझ्या लागली जीवा. हे गणा सांग मला येशील तू कवा, हे गणा सांग मला येशील तू कवा.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, तू धावत ये लवकरी, वाट किती पाहू रे गणा, तू धावत ये लवकरी. मित्रांनो, मला माहिती आहे माझा आवाज चांगला नाही आहे, मला गाता येत नाही, पण खरोखर अशा रोडला आहे ना आता ती वाईब्स आहेत ना ते ऑटोमॅटिकली क्रिएट होतात. जसे दिवस जवळ येतात ना गणपती बाप्पाचे, तसं आहे ना निसर्गामध्ये सुद्धा बदल बघायला मिळतो आणि तो बदल आहे ना आपल्या तोंडून आहे ना ऑटोमॅटिकली ती ऐकलेली गाणी ना बाहेर काढतो. सो तसंच काय झालं आहे, पंकज कात्यायने हे गाणं म्हटलं आहे. दोन गाणी अशी आहेत त्याची मिक्सअप आहेत. सो हे गाणं म्हणून एक गाणं आहे, तो मला खूप आवडतो हा गाणं, जाम आवडतो जाम. सो ह्या वेळेला मी आहे ना असं कधी राईड करत असेल ना तर फटकन तोंडात ते गाणं येतं. सो आता इकडे तिकडे थोडे लिरिक्स वगैरे चुकले असतील, पण थोडा समजून घ्या, आणि आपल्याला काय गाता येत नाही, आपण आपले असेच आवड म्हणून गातो. बाकी आता आपण आहोत पवार साखरीपर्यंत आलो आहे. आता पवार साखरीच्याच पुढे पालपेणे आहे. जर तुम्ही पालपेणीमध्ये कधी येत असाल ना तर बेस्ट आयडिया आहे की तुम्हाला शृंगारतळी मार्ग आहे, कारण हा इकडून वारसभट रानवी मार्ग आहे ना, मोठा रोड पडतो. पण आता मी इकडून आलो म्हणजे काय की इकडचाच आपण एक आता रस्त्यांचा शूट करत होतो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल रस्त्यांचा वगैरे आपण अपडेट दिलंय, तर त्या तिथूनच मग मी असं पुढे आलो. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पालपेणमधील वक्रतुंड कला केंद्र या कार्यशाळेमध्ये. आमचा बाप्पा या ठिकाणी आहे मागे, तो तुम्हाला दाखवणार नाही मुद्दामून, जर बघायचं असेल तर 27 तारखेला गणपती बाप्पा विराजमान म्हणून त्या दिवशी दर्शन आले आहे. बाकी आपण ज्या ठिकाणी आपण कारखान्यामध्ये आपला गणपती बाप्पा देतो त्या ठिकाणच्या कारखान्यामधील आहेत ना, आपण थोडं काम दाखवूया कशा छान छान गणपती असतात. ऑलमोस्ट सगळे गणपती रेडी आहेत, झाकले त्यांना, कारण का धूळ वगैरे लागते म्हणून. तर फक्त आपण वरच्यावर फक्त गणपती दाखवूया. माझ्यासोबत आहे आपला हा मित्र, ज्याने आपल्याला आता थोडंसं गणपतीचं काम होतं छोटं मोठं बारीक सारीक, तर त्याने आपल्याला मदत केली. तर हे मूर्ती आपली कारखान्यातले आहेत ना, हो, हे कारखान्यातीलच ओनर आहेत.
हो.
मेन जे सुधीर मागजनकर काका आहेत ना, त्यांचा मुलगा. ओके, तर चला मित्रांनो, दादा आपल्याला 2-4 गणपती दाखवणार आहे, ते बघूया आणि मग आपण पुढच्या प्रवासाला जाऊया.
हे बघा मित्रांनो, सर्व गणपती रेडी झालेत. फक्त आता काय आहे, धूळ वगैरे लागू नये ना म्हणून त्यांना झाकलेली आहे. तरी तुम्हाला दिसू शकतं की कसं छान वर्क आहे वगैरे. हे धोतरचं पण काम तुमच्याकडनं करताय ना? ओके. आपल्या पण गणपतीला मित्रांनो धोतरचं काम यावर्षी दिलेलं आहे, काहीतरी नवीन ट्राय केलेलं आहे, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. सो इकडे असे छान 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 मूर्ती आहेत. हे बघा, प्रत्येक मूर्तीमध्ये ना रंगसंगती वेगळी पाहायला मिळेल तुम्हाला, असं कॉमन एकच कलर बघायला मिळणार नाही. आणि आता आमचा गणपती मी बघितलं ना, खूप छान पद्धतीने फिनिशिंग केले, त्याच्यामुळे ना असं कुठे नावच ठेवू शकत नाही, इतकं छान काम केलं. हे बघा, आता ही मूर्ती बघा किती छान वाटते बघायला. हे बघा मित्रांनो, इकडे पण छान छान छोटे छोटे सुद्धा मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, आणि इकडे पण आहेत, आतमध्ये पण आहेत बरेच गणपती आहेत, अर्धे रानवीमध्ये आहेत. तर चला मित्रांनो, कार्यशाळेतून आता आपण जाऊया तळीमध्ये. 2-3 गणपतीची कामं आहेत, तर ती करून नंतर मग पुढे काय करणार होतो ते तुम्हाला सांगूया. तर इकडे असा कारखाना आहे, हा बघा इथे कारखाना आहे आणि आपला गणपती या बाजूला आहे, इकडे माझ्या डाव्या बाजूला आहे इकडे. तर आपण ह्या रोडने आलो होतो पालपेंडमध्ये. चला, कसा चालवतोय. आज गुरुवार आहे, त्यामुळे ना गुहागरच्या बाजारपेठात गुरुवार बाजार भरलेला आहे. बघा, सकाळची गर्दी कमी असते, संध्याकाळी थोडा जरा उठता बाजार असतो ना, त्यावेळेला गर्दी होते. तर मित्रांनो, आत्ता मी जातोय असगोली वर्षेवाडीच्या कारखान्यात. KDC Ganesh चित्रशाळा म्हणून कारखाना आहे, गणपती बाप्पाचा कारखाना. तर तिथे आज थोडेसे गणपती बघूया आपण, कारण तिथलं सुद्धा काम आहे ना खूप छान आहे यावर्षीचं. दरवर्षी छान असतं काम, यावर्षी अजून 2 पटीने गेल्या वर्षीपेक्षा छान काम आहे. तर म्हटलं चला आता ते पण थोडं काम बघूया आणि नंतर मग हा लाईफस्टाईल ब्लॉग आपल्या इथे संपवूया. चला, आता तुम्हाला इकडे जायचं कसं ना ते तुम्हाला दाखवतो. इथे बघा, इथे बोर्ड बघायला भेटतो, KDC Ganesh चित्रशाळा. इकडून आतमध्ये असं जायचं.
आत्ता मी मित्रांनो आहे कारखान्यामध्ये. खूप छान छान मूर्त्या ह्या ठिकाणी बघायला मिळतात. मागच्या 2-3 वेळा मी सुद्धा या ठिकाणी ह्या कारखान्यातले व्हिडिओ केले आहेत. त्यामुळे कधी जर गणपती गुहागरमध्ये घ्यायचं असेल ना तर मी तुम्हाला रेकमेंड करेन की ह्या ठिकाणीच घ्या, कारण खूप छान फिनिशिंग असते आणि चांगलं काम आहे. प्रत्येक गणपतीमध्ये तुम्हाला ना एक वेगळा रंगसंगती बघायला मिळते. आता 2-4 गणपती तुम्हाला दाखवतो. प्रत्येक गणपतीचं रंगकाम जे आहे ना हे सेम नाही. त्यामुळे कसं होतं की गणपती आपल्या घरात बसला, आपल्या बाजूच्या घरात बसला तर दोन्हीमध्ये डिफरन्स हा जाणवतो. आता मित्रांनो हा बघा ह्या ठिकाणी आहे ना गणपतीचं सोनंकाम वगैरे झालं आहे, पूर्ण रेडी आहे गणपती बऱ्यापैकी, फक्त खरड्यांचं वगैरे काम राहिलं आहे. बट ह्या गणपतीची रंगसंगती बघा आणि नंतर बाकीचे गणपती दाखवतो तुम्हाला. पाट्यातून मला वाटते प्रभावाचं काय ना काहीतरी फिनिशिंग असेल, 2-3 छोटी छोटी फिनिशिंग आहे ते राहिले. पण आता हाच गणपती सेम आहे ना, तुम्हाला दुसरा बघायला मिळणार नाही. म्हणजे ह्या गणपतीची सेम टू सेम कॉपी किंवा ह्या कलरची कॉपी तुम्हाला बघायला भेटणार नाही. आता हा मित्रांनो बाप्पा बघा, याच्यातसुद्धा आहे ना तुम्हाला साम्यता बघायला मिळणार नाही. प्रत्येक गणपतीमध्ये ना एक कलरची रंगसंगती असेल, प्रत्येक गणपतीमध्ये ना रंगसंगती असेल किंवा बॉडी कलर असेल, हा डिफरंट डिफरंट मारलेला आहे. त्यामुळे तुम्हाला गणपतीचा कलर कुठलाही असेल तर एकसारखा वाटणार नाही. बघा अगदी धोतरापासून वगैरे इकडे इकडे बघा मित्रांनो, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील गणपतीमध्ये. अगदी प्रभावळ असू दे, धोतर असू दे, पटका असू दे, काही असू दे, प्रत्येकामध्ये ना एक व्हरायटी आहे. त्याच्यामुळे ना गणपती बघायला आहे ना खूप छान वाटतं ते बघा. बऱ्याचशा गणपतींची आता कामं छोटी छोटीच आहेत, टचअपची कामं आहेत. सगळे गणपती बघायला मित्रांनो टचअपचीच कामं फक्त बाकी आहेत. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आजचा लाईफस्टाईल ब्लॉग ह्या ठिकाणीच आपण संपवूया. गणपतीला नक्की आमच्या घरी या, आपल्या घरी या. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.